तर नमस्कार सर्वांना, shree Swami Samarth. माझ्या youtube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करीत आहे.
बघा आदू.
हा हा आदू आहे बघा, आदू बघा, आदू बघा, आदू स्वतः सांगाली आदू बघा. आदू आंघोळ करून बकेटमध्ये बसले. परी गेली स्कूलला वगैरे, माझी पूजा वगैरे झाली आहे.
मम्मी आदू बघा.
हा हा आदू दाखवते. पूजा वगैरे झाली माझी, आज मंगळवार आहे. आणि मी थोडी क्लिनिंग करत होती, सगळं काढून, सोफा वगैरे काढून हे सगळं साफ केलं मी, झाडू वगैरे मारलाय. आता लादी पुसायची आहे, पण त्याच टायमिंगला लाईट गेली, त्यामुळं थांबते, कारण सुखायला तरी पाहिजे ना, थंड वाटणार. आणि आमच्या इकडे कचरा, आमच्या इकडे ना कचरा गाडी डेली येतच नाही, त्यामुळे कचरा खूप साठतो. आदू बघा, आदू बघा, हाय कर, हाय, गुड मॉर्निंग बोल, खाऊ नको तसं, गुड मॉर्निंग,
दोन.
गुड मॉर्निंग सर्वांना, गुड मॉर्निंग बोल, बोल ना आदू. गरम पाण्यामध्ये बसली ती, थोडा वेळ बसवते आणि तिला कपडे वगैरे घालते. चला तर मी त्याला आधी लाईट आल्यावरती लादी वगैरे पुसून घेईन. लाईट आल्यावर करून घाम आला मला, माणसांना पावसात थंडी वाजते, मला गरम होतं. आणि थोडीशी आज तब्येत माझी ठीक आहे.
आगो आदू बघा.
हां आदू बघा, स्वतः सांगा ती सगळं.
आदू आदू
आदू बघा, आदू बघा, हा
आदू बघा.
हा आदू बघा सगळ्यांनी, आदू बघा. <laughs> चला तर मी तिला रेडी करते आता, बाहेर काढते बकेटमधून. आणि आमच्याकडे पाऊस खूप असतो ना, तर भिंती बघा कशा झालेत, हे बघा पाणी बघा भिंतीमध्ये. आणि बेडरूम आमची एवढी थंड आहे ना की त्याच्यामुळे आम्हाला हॉलमध्ये झोपावं लागते, खूप थंड आहे, कारण पाणी सगळं भिंतीमध्ये मुरलेलं आहे. आणि जिन्यात तर तर तुम्ही बघितलेलंच आहे किती पाणी साठलेलं आहे. आणि पाऊस जो पाऊस जो रात्री पडत होता ना, तो एवढा पाऊस पडलाय, बापरे, रात्रभर पाऊस पडतोय. आणि कोयना धरण आमचं त्र्याहत्तर टक्के भरलेलं आहे आणि आणखीन दोन महिने आहेत, काय होते काय बापरे काय माहिती. मला पावसाचा कंटाळा आला, मला ना हा पाऊसच नाही आवडत, चिकचिक सगळं घाण होतंय त्याच्यामुळे.
चला तिला रेडी करते आणि तुम्हाला भेटते पुन्हा. दळणाचे तांदूळ थोडेसे साफ करायचे होते, त्याच्यामुळं वरती आले घेऊन. आद्या पण थोडीशी खेळल आणि मी पण मग तांदूळ वगैरे साफ करते.
आदू बघा.
एवढं. आदू बघा, आदू नवीनच चाललंय. आदू बघा, आदू बघा.
आदू बघा.
वारं पण आहे, लय वारं आहे वरती. पाऊस पण आज थोडा जास्तच आहे, पडतोय कमी येतोय, पडतोय कमी येतोय, चालूच आहे त्याचं. आदू बघा कशा बसली, आदू बघा म्हणे, आदू बघा हो माझा आदू. हा नाही नाही. तर आद्याची आंघोळ वगैरे सगळं झालं, आता आद्या नाश्ता करणार. आणि लाईट पण आली, माझी लादी पण झाली वगैरे बसून. आता पिल्लूला नाश्ता भरवते. पिल्लू काय खाणार? खाऊ खाणार? काय खात नाही काय नाही, आता दंगा बघा फक्त. चला हे धरा, हे धरा, चला या. हिला भूकच लागत नाही असं आहे.
तर हे गाईस, मी आलेली आहे शाळेतून आणि आदूसुद्धा उठलेली आहे. तर एक मिनिट, तुम्हाला आदूला दाखवते. आदू हाय कर. नो का? तरी मी आता तुम्हाला फ्रेश होते आणि मग भेटते. बाय.
आणि उद्या काय आहे सांग की तुझं. हे बघा परी आता शाळेतून आली आणि चहा पित होती. तर ही टोस्टची कंपनी आहे, सगळ्यांनी नीट बघा, ही टोस्टची कंपनी आहे
थांब, मला उठू दे.
आणि त्या टोस्टमध्ये
तुला पाहिजे?
हे बघा आळी,
तुला पाहिजे? देऊ?
आळी सापडले.
चल देतो. आणि यो आणि यो बंबिया, आणि यो बंबिया, यो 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 बंबिया, चल देतो.
काहीही होऊ शकतं अशाने. आता हे परीने बघितलं म्हणून आता पोटात गेली असती. आपण इतकं काळजीपूर्वक करायचं घरी आणि हे असं, हे कंपनी आपल्याकडून पैसे घेते प्रोडक्टचे आणि आपण असं खायचं का?
हे घे. उठ पहिलं, उठ. गार असतो.
हे बघा, बापरे. ह्याने मेथीची भाजी आणली. हे बघा मेथीची भाजी पंचवीस रुपयाला एक पेंडी. मेथी साफ केली, आता लसूण साफ करते. आद्या आता मध्ये मध्ये करत होती आणि शूट करायच्या वेळेला बाहेर गेली. लसूण सोलू लागले मला. परी नाही लागली, आद्या लागली काम करू परी.
परी का लागली नाही?
चला तसं
कारण परीचा अभ्यास चाललाय. मग
मग काय, उद्या सुट्टीच आहे आणि परीला उद्या सुट्टीच आहे, कारण आम्हा
आणि मला भाषण पण पाठ करायचंय गुरुपौर्णिमेचं. मग मी आता सध्या मी लिहिते, मला पाठ करायला किती वेळ.
कंप्लीट झालं की म्हणून. हम्म.
आणि मग
आणि आमच्या इकडे उद्या maharashtra बेंदूर साजरा करतात, काही ठिकाणी कर्नाटकी करतात. कर्नाटकी कोल्हापूरला करतात, कारण मी कोल्हापूरची आहे ना. कर्नाटकी बेंदूर हा तिकडे साजरा करतात आणि maharashtra बेंदूर आमच्या इकडे साजरा करतात. सो उद्या maharashtra बेंदूर आहे, त्याच्यासाठी मी मेथी साफ केली, मेथीची भाजी वगैरे करणार आहे. पुरणपोळी काय नाही करणार, कारण तब्येत बी खराब असल्यामुळे, पोटाचा पण प्रॉब्लेम झाल्यामुळे सो नाही करणार. तरी पण चला हे साफ करते आता. आध्याने सगळा पसारा करून ठेवला. चला बाय.
बघा.
मम्मा
काय काय काय
आदू बघा.
मम्मा
काय बघा,
आदू.
मम्मा
थांब की परी. हा काय बाळा?
आदू.
हा आदू बघा म्हणणे बघा सकाळ. ए शिगंधो कुठून शिकल्यास तू घाणेरडं? बघा राग आला लगेच.
आता गाणं म्हणूया.
हा हा हा
मम्मा मी एक गाणं म्हणते, तुला गाणं म्हणून दाखवते.
हा दाखव.
आदू या.
आदू आहे बघ कांतारा.
ए बाद्या. हा नाश थांबवा भूमातेचे तन मन जळते आहे.
हे बघा
हा नाश थांबवा भूमातेचे तन मन जळते आहे.
पर एक मिनिट थांब.
वसुंधरा.
पडून झालं.
तसं नाही करायचं, थुंकी नाही काढायची, ते
दीदी घे दीदी.
मम्मा मम्मा
तोंडात किडी येतात. ते बघ दीदी.
किती मुलांना काय काय लहान मुलांना समजून सांगावं.
हा बसा बसा खाली बसा.
हे बघा बा.
ते बघ, हा दीदी आपली गाणं म्हणते बघा, ऐकायचं बघा.
हम्म. आता परी तुम्हाला गाणं म्हणून दाखवणार आहे.
हम्म, आपण क्लॅप क्लॅप करू.
हा नाश थांबवा भूमातेचे तन मन जळते आहे.
आवाज जरा चांगला काढावा.
हा नाश थांबवा भूमातेचे तन मन जळते आहे. ही वसुंधरा जनसंख्येच्या भाराने रड आहे. ही वसुंधरा जनसंख्येच्या भाराने रडते आहे. हा नाश थांबवा, हा नाश थांबवा, हा नाश थांबवा. पृथ्वीच्या पाठीवरती ही अफाट झाली गर्दी, गर्दीतून जनगुदमरती, दुःखात किती तळमळती. पृथ्वीच्या पाठीवरती ही अफाट झाली गर्दी, गर्दीतून जनगुदमरती, दुःखात किती तळमळती. हे संततीचे अज्ञान जगाला बेसूर छळते आहे. हे संततीचे अज्ञान जगाला बेसूर छळते आहे. ही वसुंधरा जनसंख्येच्या भाराने रडते आहे. ही वसुंधरा जनसंख्येच्या भाराने रडते आहे. हा नाश थांबवा, हा नाश थांबवा, हा नाश थांबवा. हे डोंगर तुर्दी गाणे, ही फळे फुले अनपाने, हे नद्या चढांचे गाणे निर्मले सुखा सौत्याने. हे डोंगर तुर्दी गाणे, ही फळे फुले अनपाने, हे नद्या झड्यांचे गाणे निर्मिले सुखा सौत्याने.
Putin.
पण रविचंद्रचे तेज आता कारे मावळते आहे, पण रविचंद्रचे तेज आता कारे मावळते आहे. ही वसुंधरा जनसंख्येच्या भाराने रडते आहे, वसुंधरा जनसंख्येच्या भाराने रडते आहे.
हात पुस.
हा नाश थांबवा, हा नाश थांबवा, हा नाश थांबवा. ही झाडे तुझला देती रे उन्हात शीतल छाया, अन मधुर फळे पुरवती रे जीव तुझा जगवाया. ही झाडे तुझला देती रे उन्हात शीतल छाया, अन मधुर फळे पुरवती रे जीव तुझा जगवाया. तव कुराड झाडावरती नाही तुझवर पडती आहे, तव कुराड झाडावरती नाही तुझवर पडती आहे. ही वसुंधरा जनसंख्येच्या भाराने रडते आहे, ही वसुंधरा जनसंख्येच्या भाराने रडते आहे. हा नाश थांबवा, हा नाश थांबवा, हा नाश थांबवा.
I
ही पुन्हा हसावी धरणी, पक्ष्यांनी गावी गाणी, घ्यावे कर्तव्य म्हणून ही बिरादरी इन्सानी. ही पुन्हा हसावी धरणी, पक्ष्यांनी गावी गाणी, घ्यावे कर्तव्य म्हणून ही बिरादरी इन्सानी.
I do I
या अभियानामध्ये सामील व्हा ज्यांना हे कळले आहे, या अभियानामध्ये सामील व्हा ज्यांना हे कळले आहे.
one
ही वसुंधरा जनसंख्येच्या भाराने रडते आहे, ही वसुंधरा जनसंख्येच्या भाराने रडते आहे. हा नाश थांबवा भूमातेचे तन मन झडते आहे, हा नाश थांबवा भूमातेचे तन मन झडते आहे. ही वसुंधरा जनसंख्येच्या भाराने रडते आहे, ही वसुंधरा जनसंख्येच्या भाराने रडते आहे. हा नाश थांबवा, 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 हा नाश थांबवा.
पिल्लू.
बघा देते का. काय खाते आद्या? काय खातेस? काय खातेस? कोणी आणलं को तुला?
पप्पा
वय काय येते
तोला
तोला नाही ते काय आहे, त्याला काय म्हणतात? हा अगं निघा नगस हा.
हं, दे इकडं, मी काढून देते.
काय म्हणतात त्याला?
मी खाऊ?
मी खाऊ.
खाते ना मी. मी घेऊ?
मी.
आणि पप्पांना?
पप्पांना पी.
पप्पांना देऊया.
पप्पांना पी.
हा,
पप्पांना पी
हे बघा
पप्पांना दे, पप्पांना दे.
दे. इकडे. Thank you.
James आले बघा पप्पांना बघा.
आणि मला, मला
अजून एक कुठं?
का तिलाच माहित वेता.
आणि मम्माला, अय मम्माला दे, मम्माला दे. आणि स्नेहाला
स्नेहाला दे की, ती नव्हे ही दे स्नेहाला.
जा, खा जा, जा तुझं.
आज पहिल्यांदा अशी केलं ना तर सगळं हातातलं देते.
मिठाई मिठाई या.
स्नेहाला दे की.
दे तू मला दे, काढून दे मला.
येत नाही का काढायला म्हणून तुला पॉकेटच हवाली केले तिनं.
आदू कोण आहे? आदू कोण आहे?
मी घेऊ मला सगळं?
आदू कोण आहे?
हा घेऊ.
देव.
घेऊ.
हा, thank you.
आदू कोण आहे? आदू स्ट्रॉंग गर्ल आहे. आदू कोण आहे?
स्ट्रॉंग गर्ल, खायचं पत्ता नाही.
दाखव स्ट्रॉंग गर्ल कसे आहे, कसे आहे स्ट्रॉंग गर्ल दाखव, तिकडे दाखव स्ट्रॉंग गर्ल.
हे बघा स्ट्रॉंग गर्ल आहे म्हणे आद्या. पाऊस आहे का चालू?
जोरात. ते मगाचे धुरकांडी चाललेली उपोषणा ठिकाणी करायची आणि पैसे खिशातनं पडलं खाली, ते पैसे घ्यायचे ना आता हात गोळा करायचा, सगळे धुरकांडी सगळ्या तोंडात. <laughs>
साहेब मनसेमध्ये आहेत आणि त्यांचं उपोषण आहे पक्षाचं.
साहेब,
आता जस्ट आलेत ते, जेवण करतील. आणि
आणि जर तुम्हाला आमचा जर व्हिडिओ हा आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका.
नको तू का.
चला तर मग आपण उद्याच्या व्लॉगमध्ये भेटू.
चला तर भेटू.
बाय सर्वांना, शुभ रात्री.